Friends, gardening with Ujjwala गार्डनमध्ये तुमचे स्वागत आहे. तर हे पपईचं झाड कुठल्या शेतामध्ये नसून तर हे माझ्या बागेमध्ये आहे. तर ही बागसुद्धा माझ्या जे अपार्टमेंट आहे त्याच्या माझ्या फ्लॅटच्या साईडला जी जागा आहे त्यामध्येच मी ही बाग तयार केलेली आहे. तर त्यामध्येच मी हे पपईचे झाडंसुद्धा लावलेले आहेत. तर त्याचे मस्त असे फळं हे तुम्ही बघू शकता पिकलेले आहेत. तर तेच माझा मुलगा तोडून घेत आहे, कारण हे झाड खूप उंच असं झालेलं आहे. कारण याच्या दोन्ही साईडला असे झाडं आहेत. इकडूनसुद्धा मोठं आंब्याचं झाड आहे. त्यामुळे याला जो प्रकाश भेटायला पाहिजे तेवढा मिळत नसल्यामुळे ते उंच असं झालेलं आहे आणि त्याला वर अशा पपया लागलेल्या आहेत. तर मस्त अशा याच्या पपया पिकलेल्या आहेत. तर त्याच माझा मुलगा तोडून घेत आहे, कारण मला तर ह्या अशा तोडून घेणं शक्यच नाही, कारण हे झाड खूप उंच असं झालेलं आहे. आणि माझा छोटा मुलगा हा पपया घेत आहे. बघू शकता मस्त आम्ही अशा पपया या झाडाच्या तोडून घेत आहोत. तर काही पिकलेल्या आहेत तेवढ्याच तोडून घेत आहोत, कारण कच्च्या अशा ठेवून दिल्या तर त्या एवढ्या गोड लागणार नाहीत. परंतु या पपईचे जे आपण मार्केटमधून फळं आणतो त्याला जी चव एवढी आपल्याला येत नाही. तर या पपया एवढ्या गोड आहेत. आधीसुद्धा मी काही तोडलेल्या आहेत. तर खाण्यासाठी ह्या इतक्या गोड आणि चविष्ट, म्हणजे प्रॉपर अशी पपईची याला चव आहे. ज्या आपण विकत आणतो तर त्या कधी तोडलेल्या असतात आणि त्याला कुठल्या प्रकारे खत वगैरे दिलेलं असतं हे सुद्धा आपल्याला माहीत नसतं. आणि ह्या बघू शकता थोड्याच का असेना परंतु ह्या बागेतील अशा मला मिळालेल्या आहेत, त्याचाच खूप मोठा असा आनंद आहे. आणि त्यासुद्धा प्युअर ऑर्गॅनिक आहेत, त्याला कुठल्याच प्रकारे बाहेरचं रासायनिक खत मी दिलेलं नाही. म्हणजे माझ्या बागेमध्ये मी कुठल्याच झाडांना देत नाही. जेवढे फळं मिळतील, फुलं मिळतील ते मी असे ऑर्गॅनिक खत टाकूनच ते मी माझ्या होता होस्तोवर बागेमध्ये घेते. तर इथे बघू शकता हे कशा अशा मस्त पपया पिकलेल्या आहेत आणि खायलासुद्धा खूप गोड अशा आहेत. आणि हे तोडण्याचं काम आम्ही तिघांनी केलेलं आहे. माझे दोन्ही मुलं आणि मी मिळून ह्या पपया अशा मस्त तोडून घेतलेल्या आहेत. तर बघू शकता काही झाडाला सुद्धा ठेवलेल्या आहेत. आणि ज्या मी आधी दाखवलेल्या आहेत पपया तोडलेल्या, त्याच्यानंतर मी हा 3 दिवसांनी लगेच ह्या पपया पिकल्या होत्या.
नाही राहिले.
तर ह्यासुद्धा मी माझ्या मुलांनी तोडून घेतलेल्या आहेत.
हळू ना.
बघू शकता ह्या तर खूप आधीच्या ज्या पपया आहेत त्या तरी छोटे छोटे होते, ह्या तर खूप मोठ्या मोठ्या अशा पपया आहेत, हातातसुद्धा बसत नाहीत आणि इतक्या छान अशा पिकलेल्या आहेत आणि खायला तर खूप गोड. इथे बघू शकता किती मस्त असा पपईला कलर आलेला आहे. आणि ह्या व्हिडिओमध्ये तरी छोट्या दिसत असतील, परंतु प्रत्यक्षात ह्या खूप मोठ्या मोठ्या अशा काही ह्या पपया तर 2-2 किलो अशा पपया आहेत.
सगळ्या तोडून घेत. ते कच्ची राहू दे.
खूप छान अशा झाडालाच पिकल्यामुळे त्या खूप चवीलासुद्धा छान आहेत. आणि त्या मी काही शेजारीसुद्धा आमच्या ज्या अपार्टमेंटमध्ये आहेत त्यांनासुद्धा काही म्हणजे दिलेल्या आहेत. तर एकटं खाण्यामध्ये काही मजा नसते, म्हणून असं काही माझ्याकडे फळं वगैरे आले तर मी ते म्हणजे आपण द्यायलाच पाहिजे, शेअर करायला पाहिजे.
हम्म.
तर बघू शकता मस्त अशा ह्या मला एवढ्या 4 पपया मिळालेल्या आहेत आणि बघू शकता खूप मोठ्या मोठ्या अशा पपया आलेल्या आहेत, मस्त अशा पिकत आहेत. आणि 2 दिवसांनीच ह्या लगेच पिकतात, कारण याला पिवळे असे डाग पडलेले आहेत. म्हणजे त्या आपण तोडून घेऊन जर गरम ठिकाणी म्हणजे पेपरमध्ये गुंडाळून ठेवल्या तर त्यासुद्धा मस्त अशा पिकतात. इथे बघू शकता मी तुम्हाला कापूनसुद्धा दाखवते. मस्त अशी पपई कलर आलेला आहे. आणि ज्या आपण मार्केटमधून विकत आणतो तर त्यामध्ये बीसुद्धा काही पपयामध्ये बी नसतं. तर बघू शकता याच्यामध्ये किती भरपूर अशा बिया आहेत. ह्यासुद्धा आता मी व्यवस्थित जमा करून त्याला सुकवून त्या परत माझ्या बागेमध्ये मी त्याचं रोप तयार करणार आहे. Thank you, bye, happy gardening.